महादेवजी जानकर माझ्या सोबत आहेत. आज स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांचा स्मृती दिन आहे. जानकर साहेब, काय आज आठवणींना उजाळा द्याल साहेबांच्या?
साहेबांच्या आठवणीला म्हणजे साहेबांच्यामुळंच आमच्यासारख्या माणसाला भारतभर ओळख निर्माण झाली. त्यांच्या त्यांच्या सहवासामुळं माझ्यासारख्या माणसाला आज देशभर फिरण्यासाठी, काल ग्वाल्हेरमध्ये एक सरपंच भेटलं, त्यांनी सांगितलं गोपीनाथ मुंडे का भेट आहे का, तर हो म्हटलं. म्हणजे ही जी ओळख मिळाली ती मुंडे साहेबांनी. आणि दरवर्षी आम्ही त्यांना नतमस्तक होण्यासाठी, त्यांचा विचार हे करण्यासाठी मी दरवर्षी इथं गोपीनाथ गडावर येत राहणार. स्वाभिमान स्फुल्लिंग ठेवण्यासाठी मी नेहमी येत राहणार आहे.
राजेभाऊ फड देखील शरदचंद्रजी पवार पक्षाचे नेते देखील तुम्ही जो सोबत आलेले.
राजाभाऊ आत्ता पवार साहेबाचे आहे, पण ओरिजिनल माझ्याच कुशीत तयार झालेले आहेत ना, ओरिजिनल माझाच माणूस आहे. पण आज ठीक आहे, काही राजकीय अपरियता होत असताना ते राजाभाऊ पवार साहेबांच्या गटात आहेत, चांगली गोष्ट आहे ना. पण राजाभाऊ जरी पवार साहेबांच्या गटात असले तरी पवार साहेबाचा जरी पक्ष असला, माझा पक्ष असला, तर आमचा पॉलिटिकल वेगळा असलं तरी पण आम्ही हृदयाने एकत्र आहोत. राजाभाऊ फड हा माझा माणूस आहे.
जानकर साहेब, मी त्यांच्याकडे आज अभिष्ट चिंतन सोहळा आहे तुमचा आणि समाधी स्थळावर गोपीनाथराव मुंडे यांच्या नतमस्तक होण्यासाठी आला.
अभिनंदन सोहळ्यापेक्षा मुंडे साहेबाच्या समाधीचं दर्शन घेणं महत्त्वाचं आहे आपल्यासाठी, सर्वांसाठी. म्हणून आम्ही दरवर्षीच जानकर साहेबासोबत मुंडे साहेबाचं दर्शन घेण्यासाठी 3 तारीख असेल, 12 तारीख असेल, आम्ही येतो आणि येत राहतो.
धन्यवाद. हे होते राजेभाऊ फड आणि महादेवजी जानकर आणि यांनी दिलेल्या प्रतिक्रिया. मात्र आणखीन काही अपडेट्स गोपीनाथ गडावरती मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सोबत सूर्य दुजबडिया, गोपीनाथ गड.